गंगापूर हरंगुळ येथे बूथ प्रमुख बैठक संपन्न. लातूर प्रतिनिधी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बूथ प्रमुखांची बैठक गंगापूर व हरंगुळ येथे घेण्यात आली. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील विकसित भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी अबकी बार चारसो पार या संकल्पनेच्या यशासाठी बूथ प्रमुखांना मार्गदर्शक सूचना यावेळी करण्यात आला. लोकसभा प्रचाराचे संयोजक माजी मंत्री आमदार मा श्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या बैठकीस डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, जिल्हाध्यक्ष देवीदास काळे, बाबू खंदाडे, मंडळ अध्यक्ष गोपाळ वांगे, रवी सुडे, लालासाहेब देशमुख, प्रेरणाताई होनराव, पाखरसांगवी सरपंच भीमाशंकर लखादिवे, बप्पा टेळे, ओम धरणे तसेच सर्व बूथ प्रमुख या ग्रामस्थ उपस्थित होते.